पुरांचं अ, मी जुल्फिकार काझी, अध्यक्ष, आधार सामाजिक संस्था परांडा. अ, सध्या परांडा तालुक्यामध्ये अ, पुरांचं थैमान माजलेलं आहे आणि अ, पुरामुळे अ, नदीकाठच्या बऱ्याचशा गावांना अ, तडाखा बसलेला आहे आणि जवळपास अ, प्रत्येक गावात, नदीकाठच्या प्रत्येक गावातील शंभर, दीडशे, दोनशे कुटुंबांना याचा फटका बसलेला आहे. साधारण पूर्णपणे हे घरं जे आहेत ते बाधित झालेले सध्या पाण्यामध्ये आहेत. त्यामुळं आम्ही आमच्या आधार सामाजिक संस्था परांडा आणि अ, सार्थक फाउंडेशन याच्या माध्यमातून आम्ही ह्या बाधित कुटुंबांना दोन वेळेस जेवण ताजं स्वतः महिलांनी बनवून द्यायचं आम्ही हे जेवणाची व्यवस्था करतोय. आणि ज्या ज्या कोणाला जेवणाची कुठे अडचण असेल नदीकाठच्या गावांना, त्यांनी आमच्या आधार सामाजिक संस्थेशी संपर्क करावा. आम्ही त्यांना जेवणाची त्यांची व्यवस्था करू दोन वेळेची. आणि अ, लवकरच ह्याच्या पुढचं आम्ही आणखी लोकांना मदत कशी पोचवल जास्तीत जास्त, <clears throat> जेणेकरून कपडे, आता हे सगळे कपडे वगैरे सगळे पाण्यामध्ये भिजलेले आहेत, मग त्या पद्धतीनं आम्ही लोकांना कपडे सुद्धा देण्याचा प्रयत्न करत आहोत.